आयुष्यभर नोकरी करूनी आता आलं टेन्शन. आयुष्यभर नोकरी करूनी आता आलं टेन्शन. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन. आयुष्यभर नोकरी करूनी आता आलं टेन्शन. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन. अहो द्या ना, अहो द्या ना ती जुनी पेन्शन. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन. कामगार कायदा त्यांनी लेखणीत नेमिला, त्यात बरोबर पेन्शनचा हक्क दिला. कामगार कायदा त्यांनी लेखणीत नेमिला, त्यात बरोबर पेन्शनचा हक्क दिला. विचार करून त्याने मान दिलं संविधानानं, विचार करून त्याने मान दिलं संविधानानं. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन. पेन्शन हवं आम्हा बुढाप्याची काठी, तेव्हा पोट भर अन्न मिळेल ताटी. पेन्शन हवं आम्हा बुढाप्याची काठी, तेव्हा पोट भर अन्न मिळेल ताटी. दुःखी आमचं जीवन आता आलं म्हातारपण, दुःखी आमचं जीवन आता आलं म्हातारपण. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन. कोणी नाही कुणाचं पैसा पाहिजे गाठी, पत्नी मुला बाळाची कटकट पैशासाठी. कोणी नाही कुणाचं पैसा पाहिजे गाठी, पत्नी मुला बाळाची कटकट पैशासाठी. काय करावं बजेट तुटला वाढत्या महागाईनं, काय करावं बजेट तुटला वाढत्या महागाईनं. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन. आमदार खासदाराला पेन्शन मिळते भारी, सात पिढ्याची कमाई करून ठेवली सारी. आमदार खासदाराला पेन्शन मिळते भारी, सात पिढ्याची कमाई करून ठेवली सारी. आमच्या हक्काचं कांता मागिते त्या सया करून, आमच्या हक्काचं कांता मागिते त्या सया करून. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन, अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन. आयुष्यभर नोकरी करून आता आलं टेन्शन, आयुष्यभर नोकरी करून आता आलं टेन्शन. अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन, अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन, अहो सरकार द्या ना जुनी पेन्शन.